नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. तर आता आमच्याकडे झाली पावसाला सुरुवात कालपासून. काल एकदम मस्त जबरदस्त पाऊस झालेला आहे बघा, अजून पण चालू आहे. आता जरा कमी झालाय, बराच वेळ झाला पाऊस चालू होता. कालपासून एकदम चांगला पाऊस झालाय, रस्त्याला पण पाणी वाहतंय. तर आता तृप्तीची स्कूलमधून यायची वेळ झालेली आहे. बुरबुर चालू असल्यामुळं मी आणि तृप्तीचे पप्पा जाणार आहे तृप्तीला आणायला स्कूल बसमधून. बस जी आहे ती स्टँडवरती येते. आज आमच्याकडे आलेले आहेत पाहुणे. तर पाहुणे कोण आहे? तर पाहुणे आहेत, दर्शू आलेला आहे.
दर्शन शेठ.
अय पिल्लू, दर्शू आज दुपारीच आलेला आहे, तर तुला माहिती नाहीये दर्शू दादा आलेला आहे. ते 2-3 दिवस झाले तशी ती वाट बघत होती.
ते सांग ना, दर्शूचे तो असं मग फोटो काढले दर्शूचे न्यायचे, सगळ्यांना काय वाटलं तुला जुळे काय?
<laughs> मला जुळे मुलगा मुलगी झाले, 2 जुळे मुलं झाले असं वाटलं होतं सगळ्यांना, कारण जवळपास हे दोघं जण सेम दिसतात आहे की नाही. दर्शू बाळाला माझ्या आता बसता येतंय. तर आता आम्ही मामी जवळ ठेवून चाललो आहे शिवला. शिव झोपलेला आहे आणि आम्ही चाललो आता तुरु दीदीला आणायला. चला पाऊस आलाय, आता दोघांच्या मध्ये बसून आणणार आहे. तुमचे झाले का शेंगा खाऊन?
अगं अजून 5 मिनिटं आहे मी.
5 वाजायला 5 मिनिटं बाकी आहेत. 5, 5:15ला बस येत असते. आम्ही तुरु दीदीला घेऊन येतो. हा, तू बालाकडे थांबा. कसं बघतोय काय आहे? <laughs> त्याला कॅमेऱ्यामध्ये तोच दिसतोय, तो कस पाहू राहिला. तर चला मंडळी, आता आम्ही जातो तुरूला आणायला. तिच्या पप्पांच्या शेंगा खाऊन होत आहे तोपर्यंत मी छत्री वगैरे घेते, म्हणजे तृप्तीला कसं आम्ही मध्ये बसून घेऊन येऊ. चला हो पटकन. आले आले.
चला चला, आज तुरु दिदीला आणायला जायला छत्री बित्री घेऊन सगळेजण चालले हो. मध्ये घेऊन बसायचंय तिला छत्री बित्री घेऊन.
हा, पाऊस जर लई जोरात आला तर रस्ता बघा आमचा कसा आहे आता पाण्या पावसाचा.
वरवाजी कुठं चालल्या? ए वरवाजी कुठं चालल्या पाण्या पावसाच्या?
काय माहिती कुठं चालले बा पाण्या पावसाची छत्री बित्री घेऊन चालले. माझ्याकडेच येत असतील, त्यांचं एक काम राहिलंय. पाण्या पावसाचे रस्ते पहा आमचे, रस्त्याला पाणी वाहिलंय, चांगला पाऊस झालाय आता. मला आहे ना पाण्या पावसाचं घराच्या बाहेर निघायचं म्हणलं का रस्त्याला गाडीवर लय भेव वाटत.
हा
रस्त्याला ना चिखल झाला का गाड्यांवर जायचं लय अवघड होतं. हो का? अहो इकडून
बरं आहे चल.
चिखल पाणी बारीक बुरबुर चालू आहे. अजून मोठे ट्रॅक्टर बिक्टर गेले नाही, मग रस्ता पाय जोगा होतो खरा. पाणीच पाणी, चिखलच चिखल.
ए घे बोल लवकर छत्री उघडून.
छत्री उघडा ना बाई, मी अशी गाडीवर धरून बसत या.
हा
गाडी चालवायला तुम्हाला हे नाही व्हायचं ना काही?
नाही बाई, दम्मन जायचं दम्मन यायचं. अगं तुऱ्यासाठी, तुऱ्यामुळं चाललंय एवढं सगळं.
वाऱ्याची छत्री बित्री होई ना. हा ना, पावसाचं वल्ल होईल.
वाढलाय पाऊस आता, मगाशी घरून निघला तर नव्हता. चला
लोक म्हणतील काय चाललंय काय यांचं, एवढं एवढं नेट काय यांचं, पण पावसात जायचं पण कोणाला माहित नाही ना काही तुरुला आणायला चाललंय आपण.
एवढं लेट <laughs> येताना वल्ली होईन ती. तिला तर लई स्कूल मधून बस मध्ये असन, तेच तिला चिंता पडली असन. दम्माने घ्या छत्री उघडून,
ती विचार करत असन अब हमारा क्या होगा कालिया.
छत्री गाडी गाडी दम्मन चालवा, छत्री उघड.
हा हा
आणि तृप्तीची बस आम्ही आल्यावर 5-10 मिनिटांनी आली आहे. तिकडं बाकीचे विद्यार्थी सोडून मग इकडून येईन बस. मला जर कधी यायला उशीर झाला तर इथं माझ्या मैत्रिणीचं पार्लर आहे रुपाली ताईंचं, तर ती इथं पार्लरमध्ये थांबत असते इथं समोर. आज ती चकित होऊन जाईन, आज मम्मी कस काय मला घ्यायला आली. तृप्तीच्या स्कूलचा ड्रेस पण चेंज झालेला आहे आता. तृप्ती झोपली होती वाटतं बसमध्ये.
तिची झोप झाली.
झाली का?
चला पटकन.
तिची रोज लई इच्छा राहते मम्मा घ्यायला ये, मम्मा घ्यायला ये.
तिची इच्छा.
झोपली होती?
झोपेल नव्हते, आता झोपी गेल तर दीदीने उठवलं.
हा का? चलो छत्री घेते तुझ्याकडं, चल चल पुढे तू छत्री घेऊन. <laughs> छत्री जड आहे. <laughs> चला बाय कर तुझ्या फ्रेंडला, Bye bye.
नाही आला.
चला
मेसेज आला,
चलो चलो चलो. आज पाऊस कशाचा ग?
मेसेज आला. उद्या सुट्टी काय?
अजून आता मोबाईल मला घरी जाऊन बघावं लागेल. ताई उद्या सुट्टी आहे का?
हा, उद्या सुट्टी.
उद्या सुट्टी, अजून मेसेज नाही आला.
डोंगरावर जायचं. Bye bye.
आम्हाला नाही जायचं डोंगरावर बाई, पाऊस कसा आहे. <laughs> चलो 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 चलो.
थांब, गाडी वळून घेऊन ये.
हा बापू गाडी वळून घेते. स्कूल बॅग माझ्याकडे देते का? दे चल. टिफिन बॅग दे बापूकडं लटकायला. टिफिन फिनिश केला?
नाही, आज भाता खाल्ला होता.
भाता खाल्ला होता. बसा पटकन चला.
आज एक प्लेट भात टाकला, अजून काही करून भात द्यायची तुम्हाला.
हा चला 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 चला, बसा लवकर गाडीवर.
बस चल, बस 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 बस.
बस लवकर, पाऊस वाढायला लागलाय, पटकन घरी गेलो पाहिजे. दमन जाय माग बसा. हा मध्ये मी बसते आता छत्री धरून तुझ्या आणि पप्पाच्या डोक्यावरती.
तुझ्या
माझ्या पण राहील ना मग, मी थोडी वल्ली होईन. काय म्हणली?
हा, कुठे गेलते?
कुठंच नाही, तुलाच घ्यायला आलो होतो. हा
बाई म्हणलं लेकरू भिजलं नाही पाहिजे.
मग पप्पा म्हणले तू चल छत्री धरायला, तिला मध्ये बसून आणू, वल्ली होईल, वल्ली झाली तर आजारी पडन, आहे का नाही? मी आले तर खुश झाली का मी घ्यायला आले?
आज आज कराटेला गेलो का थोडं थोडं थोडस चालू झालं आणि एका मिनिटात पाऊस आला, इतकं जोरात आला, झाडाने पळत पाठवलं तर आपडलो नाही मी आणि सांडली.
हा पळत पळत गेल्या का मग क्लासमध्ये?
हा सारण
मग काय आज कराटेच्या क्लासला सुट्टी असेल.
अण्णा सारण ते दोघं दिवाळीला झालं, क्लासमध्ये गेल्यावर नॅपकिन पुसून घेतलं.
हा चला आता आम्ही एकदम दम्मा दम्मानी चाललेलो आहे, कारण कसं आहे छत्री वाऱ्याने उडू शकते, पाऊस पण वाढलेला आहे, पाय भिजतील पण अंग डोकं बिकं भिजणार नाही.
हा
<laughs>
दादा एकटा राहिला असेल तर बरोबर आहे. एक मिनिट चालू करतो गाडी.
इथं आल्यावर गाडी कसं काय बंद झाली? गिअर गुतला.
अगं गिअर टर्न मारला ना.
हा
दादा एकटा राहिला असन तर बरं होईल बाई. दाद्याला मी एकटं सोडून आलो तुला न्यायला.
मला माहिती आहे आता मामी आलेले म्हणून.
<laughs> मामी ते आलेले कस काय माहित झालं का?
मी मामीला आता पाहिलं. धर धर ना.
दादूला झोका देतानी ना. एकच मिनिट, भागो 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 भागो. ती 3-4 दिवसापासून दर्शू दादाची न मामीची वाट बघत होती, आहे का नाही? हळूच हळूच हळूच. कोणतं रडत आहे? दर्शू रडत आहे?
त्याला कळत ते रडत.
आली? उठला नाही ना?
याच्या आवाजाने
होय उठलो होतो.
याच्या नाकाला लागलं बसलेला होता असंच पुढं पाहिलं.
<laughs>
शूज काढून ये, शूज काढून ये, पळा पळा पळा. होय.
शूज काढ ना बेटा.
तो बघ ना कसं पडू राहिला. होय, होय. दीदी दिसली तुला.
तो बघतोय आत्ती हे काय घेऊन हिंडती बरं, याच्यात मीच दिसतोय काय बरं आत्तीच्या हातात? डोलेला पाणी आलं तुझ्या.
नाकाला लावलं.
तो म्हणजे बाईच्या नाकाला लागलो. ए मामी तू झोका देऊ राहिली खरी, पण मी बघ कसा बटा बटा बघतोय.
आहो याच्या आवाजाने उठले ते झोपले होते.
होय झोपच आली. चला आता उठा, उठाचो खेळायचे तुला. चला शिवदादाला काढलंय झोळीतून बाहेर. शिवदादाला बघ कसं गुंडाळून पॅक करून ठेवलं होतं. आणि मामीने तुरु दीदीसाठी बघा किती मस्त वन पीस आणलाय. <laughs> असा कसा खाली सोड ना सरळ. हा फिरून दाखव गोल. आवडला का तुला? असं वाटत नाही का हँगरला ड्रेस लटकवलाय? असं असे हात कर दोन्ही दोन्ही पण, असं वाटतं हँगरलाच लटकवलाय, सापळाय नुसता. <laughs> तर चला आता हा निघलाय झोळीतून आणि हा गेलाय झोळीत.
Good night.
तसं तिथं मम्मीला त्याच्या.
चला मंडळी, बाय बाय. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, कारण आता तुरुबाळाचा अभ्यास घ्यायचा आहे, शिवबाळाला मोकळं करायचंय, आहे का नाही? शिवबाळा बघा कसा हसतोय. Bye bye bye.